जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे यांनी नारायणगाव येथे दहा एकर जमीन तब्बल अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला खरेदी केल्याच्या व्यवहाराबाबत समाज माध्यमांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे याच निमित्ताने या शेतकऱ्यांनी या निर्णयाला विरोध दर्शवला असून निषेध आयोजन केले आहे याबाबत सोशल माध्यमातून आणि तालुक्यात ठिकठिकाणी फ्लेक्सबाजी सुद्धा करण्यात आली आहे अवस्था उदाराने स्वहितासाठी चुकीच्या पद्धतीने दहा एकर जमीन खरेदी करून शेतकऱ्यांच्या घामाचे सुमारे तीस कोटी रुपयांची उधळपट्टी करणाऱ्या भ्रष्टाचारी व गैरपार कारभार करणाऱ्या सभापती संजय काळे यांना साथ देणाऱ्या संचालकांच्या विरोधात येत्या गुरुवारी म्हणजे एकवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता जुन्नर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संख्येने शेतकरी सहभागी होणार आहेत विशेष म्हणजे जुन्नरचे आमदार शरद सोनोने व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी याबाबत अब अब आपापल्या भूमिका मांडल्या आहेत पाहूयात नेमकं काय आहे जुन्नरचे आमदार आणि शिवरूचे खासदार यांच्या या जमीन घोटाळ्याच्या बाबतची भूमिका जय शिवराय आपण पाहताय की सध्या नव्यानेच कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्ह्यात सभापती महोदय आणि संचालकांनी म्हणजे बहुमतातल्या संचालकांनी त्यांच्याबरोबर जे आहेत ते त्यांनी एक नवीन जागा खरेदी केली वास्तविक ही चूक आहे शेतकऱ्यांच्या पैशाचा त्या ठिकाणी अपयव झालेला आहे मी लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांना या बाबतीमध्ये स्वतः जाऊन त्या सगळ्या फाईल घेऊन भेटणार आहे बोलणार आहे कारण जुन्नर शहरामध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी जे नवीन मार्केट चालू केलं ते तसंच ओस पडलेलं आहे करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे नारंगाची जागा घेऊन ठेवली आहे ती सुद्धा तशीच पाठी पडलेली आहे जागेमध्ये व्यवहार कसा तुम्हाला करायचं आहे काय इंटरेस्ट आहे याच्यामध्ये त्यामुळे ह्या घेतलेल्या जागेच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची उटी पसरवून झालेली आहे भारत सरकारची पसरवून झालेली आहे आणि राज्य शासनाच्या शेतकऱ्याच्या पैशाची अशा पद्धतीची भूमिका ठेवणाऱ्या सभापतींच्या बाबतीमध्ये निश्चितच मी महाराष्ट्र राज्याच्या असलेल्या प्रमुख लोकांशी बोलणार आहे अजितदादांना खरं तर ह्या गोष्टी संजय गणांच्या पटणार नाही खरं ते संजय नेहमी त्या ठिकाणी पाठिंबा देत आलेला आहे खरं तर आपला सहकार जर चुकला तर त्याला समज देऊन त्याच्यातून कशा पद्धतीने दिशादर्शन वागायचं हे दादांनी सांगितलं पाहिजे पाहिजे म्हणून तसं काय होतं ना दिसत नाही आहे उद्याच्या एकवीस तारखेला जो मोठा शेतकऱ्यांनी महामोर्चा जो आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये आपण कुठल्याही पक्षाची भिडभाड न ठेवता आपण सर्व मंडळींनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे त्याचं कारण असं आहे की हा जी लढाई ही जी लढाई आहे ही लढाई आंधा विरोधातली आहे आणि आता जग खूप शानं झालेले आहे सहकारामध्ये काय चाललंय आपला कळायलाच मार्ग नाही आहे सहकार म्हणजे स्वहकार झालेला आहे आणि एक माणसाने मोठं व्हावं आणि थोडशे त्याच्या पाकी ठाव पाकी संच हो हो म्हणावं मला नाही वाटत की छत्रपती शिवरायांच्या भूमीला ही आदर्श व्यवस्थेची उंची मिळण्यासारखी आहे जो घाम घालतो ज्याच्या खरं तर आयुष्यभर ज्याच्या पायाला भेग पाडल्यात ज्याचं शरीर संपूर्ण घामाने डबडबलेलं आहे आणि ज्याच्या चेहऱ्यावर नुसत्या सुरकुत्या आहेत आणि कर्जाचा डोंगर ज्या शेतकऱ्यांच्या सतत हो डोक्यावर आहे अशा शेतकऱ्यांच्या पैशाची लूट करणं हा फार मोठा गुन्हा आहे कारण पंधरा ऑगस्ट झालं आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी आपल्याला सांगितलं आहे की हे राष्ट्र जर महान करायचं असेल घडवायचं असेल तर प्रत्येक घटकाने आपलं निस्वार्थीपणे आणि पारदर्शक त्या ठिकाणी योगदान देणं गरजेचं आहे परंतु सहकार मात्र अतिशय या ठिकाणी कलंकित झालेला आहे मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथजी साहेब सहकार मंत्री आणि अजितदादांना सुद्धा मी ही गोष्ट अतिशय निकरीने सांगणार आहे तर आमचं काही कोणाशी भांडण नाही परंतु शेतकऱ्यांच्या सुवर्ण मध्य व्यवस्थेची भूमिका घेऊन सांगणाऱ्या महत्वाच्या माणसाला जर अशा पद्धतीचं वागायचं जे तीन चार लोक जे आहेत त्यांना म्हणतात तुमच्याला काही बहुमत नाही आहे तुम्हाला काय करायचं ते करा मला सभापतीनं सांगायचं साहेब तुमच्या ज्या चार पाच सहा जागा आल्या ना बहुमताच्या त्या दोन मताने तीन मताने पाच मताने अकरा मताने आल्या त्यामुळे एवढा शिष्टाचार एवढ्या पद्धतीने तुमचा असलेला त्या ठिकाणी गर्व हा चांगला नाही आहे तो योग्य नाही आहे माझी विनंती आहे माझ्या शेतकरी बांधवांना ही लढाई आपली चळवळीची लढाई आहे आपण सर्वांनी याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि या लढाईला अंतिम स्वरूप देऊन या लढाईचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय होणं हे आमच्या दृष्टीने गरजेचं आहे मी खरं परदेशामध्ये आहे मी असतो तर स्वतः या मोर्चामध्ये लीड केला असतं पण काही हरकत नाही आहे कारण ही लढाई आपल्या सर्वांची लढाई आहे ही शेतकऱ्याच्या संरक्षणाची लढाई आहे ते संरक्षण करणारा प्रत्येक शेतकरी माझ्या घराघरातून बाहेर पडेल आणि या सगळ्यात झालेल्या कारभाराला महाराष्ट्राचं कसं लक्ष लागेल जुन्नर तालुक्या तालुक्याच्या सहकारनं याची मात्र काळजी माझा शेतकरी घेईल एवढंच सांगतो मी आपल्या सर्वांना आव्हान करतो कडकडेचं की निस्वार्थीपणे आणि निर्भीडपणे तुम्ही छत्रपती शिवरायांचे सगळे झाला निर्भीडपणे मात्र या गोष्टीला सामना करण्यासाठी खाली उतराल अशी अपेक्षा व्यक्त करतो जय शिवराय जय संविधान या संदर्भात काही संचालकांशी माझं बोलणं झालं आणि यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात रोष हा बघायला मिळतोय की काहींचं म्हणणं असं बाजार समितीकडे जागा उपलब्ध असताना सुद्धा इतकी महागडी जागा का ही कृषी उत्पन्न बाजार समितीने घेण्याचं काही कारण नव्हतं आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या भावनांशी मी पूर्णपणे सहमत आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जर असे कोणी संशय उपस्थित केले असतील अशा कोणी शंका या व्यवहारावर उपस्थित केल्या असतील तर जे ऑफिस बेअरर्स आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक आहेत त्यांनी या संदर्भातलं दूध का दूध पाणी का पाणी हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसमोर करायला हवं जर अशा कोणाच्या शंका असतील तर याचं निरसन हे झालं पाहिजे आणि या बाबतीत या शंका निरसन करून घेण्याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि त्यासाठी मी शेतकऱ्यांच्या बाजू